माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज आनंद चतुर्थी, गणेश जागर, गणपतीला निरोप. बाप्पा चालले गावाला, चैन पडेन आमच्या जीवाला. बाप्पा चालले गावाला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. बाप्पा चालले त्यांच्या गावाला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. निराशा आमच्या जीवनी केली सुखाची लावणी. निराशा आमच्या जीवनी केली सुखाची लावणी. तुम्ही येता आनंदले, तुम्ही जाता दुखावले. तुम्ही येता आनंदले, तुम्ही जाता दुखावले. माझे मन ना सुखावले, तुम्ही का आमच्यावर रुसले. माझे मन ना सुखावले, तुम्ही का आमच्यावरती रुसले. दुःखी नका करू आम्हाला, चैन पडेन आमच्या जीवाला. दुःख करू नको आम्हाला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. बाप्पा चालले आपल्या गावाला आणि चैन पडेन जीवाला. बाप्पा चालले आपल्या गावाला आणि चैन पडेन आम्हाला. रडू नका हो बालगोपाल, मी आहे पाठीशी राखाला. रडू नका हो बालगोपाला, मी आहे पाठीशी रखवाला. तुमच्यावर माझी आहे छाया, नका करू तुम्ही काळजी. तुमच्यावर माझी छाया, नका करू तुम्ही काळजी. हात तुमच्या शिरावरती ठेवला, हात तुमच्या शिरावरती ठेवला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. हात तुमच्या शिरावरी ठेवला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. बाप्पा चालले आपल्या गावाला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. बाप्पा चालले आमच्या गावाला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. बाप्पा तुझं मोदक लाडू आवडता रे फार. बाप्पा मोदक लाडू तुम्हा आवडता फार. दुर्वा जास्वंतीचा हार घालू मी कुणाला. दुर्वा जास्वंतीचा हार देवा घालू मी कुणाला. नैवेद्य मोदकाचा देऊ मी कुणाला. नैवेद्य मोदकाचा देऊ मी कुणाला. तुम्ही चालले पाण्यात आंघोळीला, चैन पडेन आम्हाला. तुम्ही चालले पाण्यात आंघोळीला, चैन पडेन आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. बाप्पा चालले आमच्या गावाला आणि चैन पडेन आमच्या जीवाला. चैन पडेन आमच्या जीवाला. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.